मंडळी राम राम, नमस्कार. कसे आहात आपण? आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन कलेक्शन्स पाहत असतो. किड्स वेअर असो, न्यू बोर्न बेबी कलेक्शन असो किंवा आता नवीन कलेक्शन्स आले ते सुद्धा टी शर्टचं. आणि हो, टी शर्टमध्ये आपल्याकडे सुरुवात होते फक्त 195 पासून. तर मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टी शर्ट्स, त्याचं कलर कॉम्बिनेशन आणि फॅब्रिक कसं राहणार. कारण यंग जनरेशन असो किंवा मिडल असो किंवा ज्यांना टी शर्ट घालणं फार चांगलं वाटतं, तर त्या प्रकारचं सर्व कलेक्शन्स आज आपण वन बाय वन पाहणार आहोत. आणि इथे आपण जर बघितलं तर आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट सुद्धा आहे. म्हणजे 395 पासून आपल्याकडे टी शर्ट्स आणि पॅन्ट, ट्रॅक पॅन्ट, जिम असो, जॉगिंग असो, कुठे आपल्याला बाहेर फिरायला जायचं असेल तर कम्फर्टेबल फॅब्रिक, कम्फर्टेबल पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात तुम्हाला साईज जी हवी ती पूर्ण साईज भेटणार, म्हणजे L, M, XL, XXL जी साईज हवी ती तुम्हाला भेटणार आहे. पण मित्रांनो, हे कलेक्शन्स कसं आहे, फॅब्रिक कसं आहे आणि कशा प्रकारचं पॅटर्न्स आपल्याला भेटणार आहे ते कधी करणार आहे, जेव्हा तुम्ही Kesaria Textile कंपनीमध्ये याल आणि बघाल की इथे आपल्याकडे ट्रॅक पॅन्टचं कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. हा झाला एक आपला विषय की आपल्याकडे ट्रॅक पॅन्टमध्ये सुद्धा भरपूर असं कलर ऑप्शन्स आहे, भरपूर तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. तर आज आपण टी शर्ट वरती आपल्याकडे काय काय कलेक्शन्स आले, कशा प्रकारचे पॅटर्न्स आले ते आपण पाहू शकतो. बघा, तुम्ही पाहू शकता फारच सुंदर अशा प्रकारचं टी शर्टचं कलेक्शन आलंय. मित्रांनो, फॅब्रिक जेव्हा तुम्ही स्वतः याल ना तेव्हा बघाल ना की वाव, खरंच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. आणि आपण स्लीव बघितली ती सुद्धा एकदम मस्त आहे. म्हणजे असं नाही की अंगाला टोचेल किंवा काहीतरी अनकम्फर्टेबल वाटणार आहे, नाही. सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला कॉलर बेसमध्ये तुम्हाला हे टी शर्ट भेटणार आहे. आणि कलेक्शन जर बघितलं तर फारच सुंदर आहे. पण कलेक्शन सुंदर असल्यावर नाही होत, त्याचे कलर ऑप्शन कसे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता तुम्हाला हे जे पॅटर्न दाखवले त्याचे कलर कसे येतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, पॅकिंग तुम्ही पाहू शकता, फार सुंदर अशा प्रकारचं पॅकिंग दिलेली आहे. पण याच्यात कलर ऑप्शन जर बघितले तर तुम्ही पाहू शकता, वाव, बघा ग्रे कलर तुम्हाला येणार आहे, पिवळा कलर तुम्हाला येणार आहे. नंतर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे तुम्हाला, ओ वाव, बघा म्हणजे एवढे सुंदर सुंदर कलर मित्रांनो तुम्हाला भेटतील ना. आणि तुमच्या ग्राहकांना तुम्ही जेवढे ऑप्शन द्याल तेवढं जबरदस्त बेनिफिट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बघा, तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचे 10 कलरचा हा पूर्ण सेट आहे. आणि कलर बघा तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हा 10, म्हणजे अशा प्रकारचे सुंदर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार. त्यामुळे मित्रांनो, टी शर्टचे जर तुम्ही शौकीन असाल किंवा तुमच्याकडे फक्त टी शर्टचे तुमच्याकडे मागणी होत असेल तर तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला जी साईज हवी ती साईज तुम्हाला इथे भेटणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो ना की व्यवसाय कुठलाही असो, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा कसा आहे त्यावरती तुमचं भविष्य, तुमच्या व्यवसायाचं भविष्य आणि तुमची लाईफस्टाईल हे सर्व गोष्टी त्याच्यावरती अवलंबून असतात. त्यामुळे जर तुम्ही विचार केला की नाही, I can do it, मी करू शकतो, तर डेफिनेटली तुमच्याने ते होणार आहे. का? कारण तुमचा माइंडसेट, तुमचं सेल्फ कॉन्फिडन्स या सर्व लहान लहान गोष्टी त्याच्यात फार जबरदस्त भूमिका घेत असतात. तर मित्रांनो, आपण एक पॅटर्न तर पाहिलं, आता आपण पाहूया काहीतरी वेगळं. बघा, प्लेन कॉन्सेप्ट आपण पाहिला, आता हाफ अँड हाफ म्हणजे जो कॉलरचा भाग आहे तो वेगळा राहील आणि खालचं जे पोर्शन आहे ते सुद्धा वेगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की कलेक्शन आणि फॅब्रिक फारच आकर्षक तुम्हाला असं पाहायला मिळणार आहे. आता ही वस्तू आपण जर बघितली तर तुम्ही म्हणाल की दादा आपल्याकडे रेट ओपन का करत नाही? त्याच्या मागे तुम्हाला माहिती आहे की एकच कारण आहे, जर रेट ओपन झाले तर तुमच्या व्यवसायाला तुम्हाला थोडी प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. हा, सुरुवात आपल्याकडे होते 195 पासून. 195 पासून तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन पाहायला मिळतील. आता हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय त्याचे कलर कसे असतील ते आपण बघूया मित्रांनो. बघा, कारण इथे आपण सर्व गोष्टी ओपनली तुम्हाला शो करत असतो. बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला येणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला सर्व गोष्टी ओपनली सर्व सांगितलं जातं की कलेक्शन्स कसं राहील, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, याच्यात सुद्धा 8 कलर आहे. बघा, ब्लॅक, व्हाईट, ब्ल्यू, नंतर तुम्ही पाहू शकता डस्टी कलर, नंतर ग्रे कलर, अशा प्रकारचे सर्व. आणि कलर किती मस्त आहे, फॅन्सी कलर्स तुम्हाला हवे तर त्या प्रकारचे सर्व कलर ऑप्शन तुम्हाला भेटतील. पण काय असतं की काही डाऊट असतात, प्लीज डाऊट्स असणं चांगली गोष्ट आहे, पण डाऊट्सला तुम्ही फार मोठा करू नका. प्रत्येक गोष्ट समाधान मित्रांनो, आणि समाधान कधी होणार आहे जेव्हा तुम्ही इथे याल, बघाल की कलेक्शन्स कसे आहे. आणि मेड इन India असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही, कारण भारत निर्मित कुठलंही प्रोडक्ट असो ते आपल्या भारतात तर जबरदस्त मागणी असते, पण आउट ऑफ कंट्री सुद्धा आपल्या प्रोडक्टला फार मागणी असते. कारण मित्रांनो, भारताची वस्तू जी असते ना ती एकदम चांगली असते, कम्फर्टेबल असते आणि सर्वात मोठी गोष्ट की सर्वांना परवडण्यासारखं असतं, कारण त्याचं रेट जी असते, जी मार्जिन असते ती फारच योग्य अशी असते. तर आता वळूया आपण आपल्या दुसऱ्या पॅटर्न्सकडे आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन कसं आहे बघा. मी तुम्हाला दोन पॅटर्न दाखवले, आता हा तिसरा पॅटर्न बघा. लाइनिंग कॉन्सेप्ट येणार आहे, फॅब्रिक फार सुंदर आहे हो. हे कधी करणार आहे जेव्हा तुम्ही स्वतः इथे याल, बघाल की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. तर आता हे जे तुम्हाला दाखवलं याच्यात कलर ऑप्शन कसं राहणार आहे ते सुद्धा आपण इथे पाहू शकतो. आणि ही सर्वात मोठी प्लस पॉईंट आहे की इथे तुम्हाला सर्व गोष्टी शो ऑफ केल्या जातात, म्हणजे कलर कसे येतील, त्यांचे पॅटर्न्स कसे राहणार आहे. आणि त्याच्यात सर्वात मोठी गोष्ट की एवढं सुंदर कलर आहे मित्रांनो की तुम्हाला हा मी तिसरा पॅटर्न ओपन करून दाखवतोय, पण सर्वांचे कलर जे आहे ना ते फारच आकर्षक तुम्हाला असे पाहायला मिळतील. बघा वाव, याच्या सुद्धा तुम्ही बघा पाहू शकता की 8 कलरचा हा पूर्ण कॉम्बो आहे. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9वा पॅटर्न जो तुम्हाला मी ओपन करून दाखवला. म्हणजे असा एकही पॅटर्न नाही जो तुम्हाला आवडणार किंवा तुमच्या ग्राहकांना आवडणार नाही. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि टी शर्ट्स मध्ये जबरदस्त अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन किंवा पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळेल. बघा फक्त 195, जस्ट do it believe, म्हणजे अशा प्रकारचं प्रिंटेड केलेलं टी शर्ट्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की टी शर्ट्स ही अशी एक प्रोडक्ट आहे मित्रांनो जी यंग जनरेशन असो, लहान पोर असो किंवा मिडल रेंज असो किंवा जे ज्यांची वय जास्त झालेली, सर्वांना कम्फर्टेबल अशा प्रकारच्या टी शर्टचं कलेक्शन Kesaria Textile Company घेऊन आली फक्त तुमच्यासाठी. त्यामुळे वेळ घालवू नका, वाट बघू नका, लगेच Surat ला या. आणि Surat ला येऊ शकाल नसाल तर व्हिडिओ कॉलिंग सुद्धा मित्रांनो तुमच्यासाठी, कारण Kesaria Textile Company ही तुमच्यासाठी भरपूर असे ऑप्शन्स घेऊन येते. आणि तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग हवी आहे, PDF हवे, लिंक हवे किंवा तुम्हाला व्हॉटएव्हर ज्या प्रकारची तुम्हाला मदत हवी सर्व मदत तुम्हाला इथून भेटणार. बघा आता फुल स्लीव्ह मध्ये, कारण मित्रांनो काही लोकांना शॉर्ट्स हवे, काही लोकांना मीडियम हवे, काही लोकांना फुल स्लीव्ह मध्ये टी शर्ट्स हवे, तर टी शर्ट सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलो. बघा किती मस्त लचकेदार टी शर्टचं कलेक्शन मित्रांनो तुम्हाला भेटणार आहे. बघा आता हे टी शर्ट तुम्ही बघितले विथ पॉकेट, आतापर्यंत जेवढं दाखवलंय त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न होते, पण याच्यात तुम्हाला विथ पॉकेट विथ कॉलर. आणि बघा तुम्ही पाहू शकता, अहो मी तुम्हाला काय सांगू, एवढं जबरदस्त आणि ह्या रेटमध्ये पूर्ण Surat मध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही अशा प्रकारचा टी शर्ट तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे मित्रांनो. त्यामुळे वाट बघू नका, लगेच निघा आणि जी तुम्हाला मदत हवी ती सर्व Kesaria Textile Company तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो इथे यायच्या अगोदर तुम्ही कॉल करू शकता, पिक अँड ड्रॉप तुमच्यासाठी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्या प्रकारची मदत हवी सर्व मदत Kesaria Textile Company देणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जबरदस्त, काहीतरी नवीन आणि काहीतरी वेगळ्या कॉन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।